इचलकरंजीत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य ब्रॉन्झ मूर्तीचे 5 डिसेंबरला मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण. इचलकरंजी शहरातील मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भव्य ब्रॉन्झ धातूतील मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. 5 डिसेंबर रोजी या ऐतिहासिक मूर्तीचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते पार पडणार असल्याची माहिती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन महाजन गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. 11.5 फूट उंची व अंदाजे 1500 किलो वजनाची ही आकर्षक मूर्ती कोल्हापूरचे शिल्पकार संजीव संखपाळ आणि अतुल डाके यांनी साकारली आहे. लोकवर्गणीच्या माध्यमातून तब्बल 25 लाख रुपये जमा करून मूर्ती निर्मितीचा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्यात आला. 3 डिसेंबरला मूर्ती इचलकरंजीत दाखल होताच राजर्षी शाहू पुतळ्यापासून वाद्यताशांच्या निनादात भव्य शोभायात्रेद्वारे तिला मलाबदे चौकात नेण्यात येणार आहे. 5 डिसेंबरला पहाटे 6 वाजता मूर्तीची विधिवत प्राण प्रतिष्ठापना होईल. त्याच दिवशी सायंकाळी 6 वाजता दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांचा श्वासात राजा ध्यासात राजा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित संगीतमय कार्यक्रम सादर केला जाणार आहे. यानंतर 6 डिसेंबरला दुपारी 4 वाजता तब्बल 1000 ढोल ताशांच्या गजरात महाराजांना भव्य मानवंदना दिली जाणार आहे. मूर्तीच्या मागील बाजूस 51 फूट उंचीचा ध्वजस्तंभ उभारण्यात येत असून त्यावर भगवा ध्वज अभिमानाने फडकणार आहे. या लोकार्पण सोहळ्यास आमदार राहुल आवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.